केला असेल तर अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी नोबेल पारितोषिक विजेते भारतरत्न सर सी व्ही रामन यांनी रामन इफेक्ट हा शोध निबंध जगापुढे सादर केला. म्हणून या दिवसाचे औचित्य साधून अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस दरवर्षी राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. तर मी माननीय मुख्याध्यापकांना विनंती करते की अशा महान व्यक्तिमत्वाच्या प्रतिमेचे पूजन करावे. तर विज्ञान दिनानिमित्त आपणही भरपूर कार्यक्रमांचे यानिमित्त आयोजन केलेलं आहे. तर सर्वप्रथम विद्यार्थी आपले मनोगत या ठिकाणी विद्यार्थी व्यक्त करणार आहेत. पहिल्यांदा मी अंतरा सदामते, इयत्ता आठवी ब, हिला इथे बोलावते.
विज्ञानाने केली क्रांती, विज्ञानाने केली प्रगती, विज्ञानामुळे मिळाला नवा ध्यास, विज्ञानामुळे झाले संपूर्ण देशाचा विकास. आज अठ्ठावीस फेब्रुवारी, आज आपण इथे सर्वजण राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शून्याचा शोध लावणारे आर्यभट, अणुशास्त्रज्ञ डॉक्टर होमी भाभा, संगणकाची निर्मिती करणारे डॉक्टर विजय पटकर, नोबेल पारितोषिक विजेते भौतिकशास्त्रज्ञ doctor C V Raman, A P J Abdul Kalam आणि अंतराळवीर कल्पना चावला या सर्वांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. माझे नाव अंतरा सचिन सदामते. मी आज तुमच्या समोर राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त माझे मनोगत व्यक्त करीत आहे. मित्रांनो, आपल्या दिवसाची सुरुवात कशापासून होत असेल तर ते विज्ञान. आजच्या आधुनिक युगात दिवसेंदिवस तयार होणारे अभिनेता, डॉक्टर, शास्त्रज्ञ यांनी विज्ञान तंत्रज्ञानात मोठी प्रगती केलेली आहे. मित्रांनो, हा विज्ञान दिन साजरा करण्याची सुरुवात कशी झाली हे तुम्हाला माहित आहे का? तर सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर वसंतरावजी गोवारीकर हे भारताच्या विज्ञान तंत्रज्ञान खात्याचे सचिव आहेत. त्यांनी भारतामध्ये भारतामध्ये विज्ञान दिन साजरा करण्याचा
अवघ्या बत्तीसव्या वर्षाची मृत्यूशी झुंज देणारे असे छत्रपती संभाजीराजे, ज्यांना शिवरायांना लढवलं घडवलं असे राजमाता जिजाऊ, अशा राजमाता जिजाऊ आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आज संपूर्ण महाराष्ट्राची व्यवस्था चालते असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अशा महामानवांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. विज्ञानाने प्रत्येक मानवाला एक असा प्रभावी डोळा आहे, जो तो आपल्या आयुष्यात डोळ्याचा वापर करत नाही तो खरोखरच आंधळा आहे.
मित्रांनो आपण मित्रांनो आपण स्वप्नातही असे देखील पाहिले नसेल की आपण पक्षाप्रमाणे उडू शकतो, माशाप्रमाणे पाण्यात जगू शकतो आणि प्राण्यांबरोबर पळूही शकतो. तरीही असे हे शक्य झाले तरीही मानवाच्या मनात नेहमी एक प्रश्न पडतो, विज्ञान शाप की वरदान? मित्रांनो, विज्ञानाचा आपण जरासा डोळसपणे विचार केला तर विज्ञान हे वरदान आहे. कोणतरी भोंदू बाबा येतं आणि आपल्याला काहीतरी चमत्कार करून जातं आणि काहीतरी वेड लावतं.
विज्ञानाने झाला संपूर्ण देशाचा विकास, संपूर्ण देशाचा विकास. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव अनुष्का विनायक गंजी, इयत्ता आठवी ब मध्ये शिकत असून आज मी तुम्हाला राष्ट्रीय विज्ञान दिन निमित्त माहिती सांगणार आहे. आज अठ्ठावीस फेब्रुवारी, आज आपण येथे सर्वजण राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. मित्रांनो, आपल्या दिवसाची सुरुवात आणि शेवट हे कुणामुळे होते तर ते विज्ञान. आजच्या आधुनिक युगात दिवसेंदिवस तयार होणारे दिवसेंदिवस आजच्या आधुनिक युगात दिवसेंदिवस तयार होणारे अभियंता, डॉक्टर, शास्त्रज्ञ यांनी विज्ञान तंत्रज्ञानात मोठी प्रगती केली आहे. मित्रांनो, हा राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्याची सुरुवात कशी झाली आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तर तर सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर वसंतराव गोवारीकर हे हे.
मागे धावता धावता विवेक पडतो गहाण, पाण्यात राहूनी भागत नाही माशाची तहान, पाण्यात राहूनी भागत नाही माशाची तहान. नमस्कार मित्रांनो, माझे नाव वेदिका सुरेश हराळे, मी आता आठवी ब मध्ये शिकते. आज अठ्ठावीस फेब्रुवारी विज्ञान दिवस. राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, माणसाला असे स्वप्नात देखील वाटत नाही होतात. मित्रांनो, आपण विज्ञानाचा जर डोळे सपे सपने आणि योग्य वापर केला केला तर विज्ञान हे आपल्यासाठी वरदान आहे. मित्रांनो, कोणीतरी भोंदू बाबा येतो, आपल्यावर चमत चमत्कार करून आपल्याला वेडं बनवतो. आपणही अंधश्रद्धेच्या आहारी जातो. म्हणूनच मला म्हणा म्हणावेसे वाटते, अंधश्रद्धा अज्ञानाचे झाले वाटोळे, अंधश्रद्धा अज्ञानाचे झाले वाटोळे, दे विज्ञान सर्व जगाला ज्ञानाचे डोळे.
आपल्या मनोगत मनोगतातून व्यक्त करत आहेत सौ साळुंखे मॅडम. सौ साळुंखे मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
प्रश्न किती गहन असो उत्तर देते विज्ञान. प्रश्न किती गहन असो उत्तर देते विज्ञान. तर्काच्या सुगंधाचे अत्तर देते विज्ञान. तर्काच्या सुगंधाचे अत्तर देते विज्ञान. अंधश्रद्धेच्या पलीकडचे पाहू शकते विज्ञान. अंधश्रद्धेच्या पलीकडचे पाहू शकते विज्ञान. तुमच्या माझ्या श्रद्धेसोबत राहू शकते विज्ञान. तुमच्या माझ्या श्रद्धेसोबत राहू शकते विज्ञान. प्रथमतः अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
भारतात एकोणीसशे शहाऐंशी पासून दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. तर नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर सी व्ही रमन यांचा हा जन्मदिवस. व्याख्याने दिली आहेत. यांच्या व्याख्यानांचा उपयोग तरुण पिढीला प्रेरणा मिळत असे आणि त्यांना त्याचा अभ्यासासाठी उपयोग होत असे. त्यांनी प्रकाश लहरींचे संशोधन केले. जेव्हा एखादा प्रकाशाचा किरण धूळ कण विरहित पारदर्शक रासायनिक संयोगातून जातो, त्यावेळी त्यातील प्रकाशाचा काही अंश दुसऱ्या किरणांच्या विरुद्ध दिशेला तयार होतो. हे पसरलेले प्रकाशाचे किरण एकाच तरंगाचे असतात, मात्र काही प्रकाश किरण हे सोडण्यात आलेल्या प्रकाशाच्या किरणांहून वेगळ्या तरंगाचे असतात. यालाच रामन इफेक्ट असे म्हणतात. या शोधासाठी हा इहलोक सोडून गेले, पण त्यांच्या कीर त्यांचा कीर्तिदीप अखंड तेवत राहत राहिला आहे. कोणताही शास्त्रज्ञ या देशासाठी किंवा कोणत्याही देशासाठी किंवा जगासाठी एक अमूल्य रत्न असतो आणि या शास्त्रज्ञांच्या जोरावरच आपण आपली तंत्रज्ञानविषयक प्रगती करू शकतो. आपल्या संशोधन कार्यातून ते देशालाच नव्हे तर जगाला एक नवी दृष्टी आणि नवी प्रगती देण्याचं काम करत असतात. राष्ट्रीय विज्ञान दिनाची प्रत्येक वर्षीची एक थीम असते. तर दोन हजार चोवीस सालची थीम आहे विकसित भारतासाठी स्वदेशी तंत्रज्ञान. तर आपण आपल्या भारतामध्ये पुन्हा एकदा स्वातंत्र्यपूर्वी आपण स्वदेशी वस्त्रांचा वापर जसा करत होतो, तसं आत्ता या जगामध्ये युगामध्ये दोन हजार चोवीस साली विकसित भारतासाठी स्वदेशी तंत्रज्ञान म्हणजे भारतामध्ये तयार झालेलं तंत्रज्ञान त्याचाच वापर आपण करायचा आहे. तर काही वेळा या स्वदेशी नवकल्पना आहेत, शास्त्रज्ञ जे नवकल्पना मांडतात त्यांच्या आधारे तंत्रज्ञान विकसित करून त्याच्यावर भर देणं हे शास्त्रज्ञांचं कार्य आहे, ते प्रदर्शित करणं हे देखील महत्त्वाचं काम आहे. परंतु आज आपल्या देशामध्ये काही भाग भागामध्ये अंधश्रद्धेचा पगडा आहे व हा अंधश्रद्धेचा पगडा आपण विज्ञानानेच दूर करू शकतो व त्या अंधश्रद्धेच्या दबावाखाली बळी न पडता अज्ञानी लोकांची फसवणूक जी झालेली आहे किंवा होत आहे त्या ती आपण दूर केली पाहिजे आणि ते शोषण जे आपल्याला पाहायला मिळतं ते सुद्धा कमी करणं हे या दिनाचं महत्त्वाचं काम आहे. हे चित्र बदलणं प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे आणि आपण या युगामध्ये जबाबदारी पार पाडू असे मला वाटते. आपण सारे नव्या शतकातील भारतीय नागरिक आहोत. मग हे भारतीय नागरिक आजच्या विज्ञान दिनी संकल्प करूयात, नव्या युगासाठी विज्ञानाची साथ घेऊयात. संकल्प करूयात, नव्या युगासाठी विज्ञानाची साथ घेऊयात आणि प्रगतीचे पाईक होऊयात. तेव्हाच आपल्याला म्हणता येईल जय जवान, जय किसान, जय विज्ञान. धन्यवाद.
Happy Science Day for all students. Look here first, you have to see बघा, विज्ञान दिन आहे आणि प्रात्यक्षिक नाही असं होणार नाही. एक छोटंसं प्रात्यक्षिक आपण करायचं आहे इथं. तर सर्वांनी ताट बसायचं पटकन. ऑल स्टुडंट्स, सायन्स स्टुडंट्स, कॉलेजचे विद्यार्थी ऐकत नाहीयेत, लक्ष द्यायचं आहे. दोनच मिनिटात प्रयोग पूर्ण होतोय बघा. तर लक्षात घ्या, या ठिकाणी आपण जो प्रयोग करणार आहे तो आपल्या शरीराशी निगडीतच आहे आणि हा प्रयोग म्हणजे त्या ठिकाणी असणारा आपल्या मानेमध्ये असणारा ॲटलास बोन. सर्वांनी ॲटलास ही सायकलची कंपनी आहे, नाव ऐकलंय का? बरोबर आहे का? तर हा लोगो का देण्यात आलेला आहे? तर लक्षात घ्या, आता आपण तो प्रयोग करायचा आहे. ताट बसलेला आज सगळ्यांनी मान खाली घ्यायची आहे पटकन, मान खाली घ्या आणि जो बोन वरती येतो पहा माझ्याकडे, हा हात, डावा हात बरोबर त्या मानेवरती ठेवायचा आहे. डावा हात गेलाय का सगळ्यांचा? प्रयोग करायचा सगळ्यांनी बरोबर. त्या अटलास बोन वरती तुमचा हा हात जाणार आहे. इकडे कानावर हात ठेवायचा नाहीये, कुठं? मानेवरती. जो तुम्ही वर आलेल्या बोनवरती आहे तो बोन आहे अटलास बोन. तर अटलास सायकलची आता मान वर करायची सगळ्यांनी, लागला ना हाताला तो बोन म्हणजे आहे सगळ्यांना. तर लक्षात घ्या, हा बोन म्हणजे अटलास बोन, याची त्यांनी का ऍड केलेली आहे, जाहिरात केलेली आहे? तर तुम्ही त्या ठिकाणी जर पाहिलं लक्ष देऊन, त्यामध्ये असणार जो लोगो आहे त्यात चित्र असं आहे की एक माणूस खाली बसलेला आहे आणि त्या अटलास बोनवरती म्हणजेच त्या ठिकाणी त्यानं मान खाली केलेली आहे आणि त्या बोनवर त्यानं पूर्णपणे एक पृथ्वी पृथ्वीचा भार उचललेला आहे. त्यातून काय सांगायचं आहे की आमची सायकल ॲटलास सायकल सुद्धा असं पूर्ण ओझं, जगाचं ओझं उचलू शकते असं त्यांना त्यातून प्रतीत करायचं आहे. आणि असा हा आपल्याला मिळालेला एक फक्त तुम्हाला बोनची मी आज माहिती दिलेली आहे. असे प्रत्येक बोन आणि प्रत्येक शरीराचा भाग या पद्धतीनं बनलेला आहे आणि त्याचा जर आपण दैनंदिन जीवनामध्ये वापर केला तर त्या ठिकाणी नक्कीच सायन्सचा उपयोग जीवनामध्ये होऊन आपल्याला अनेक रोगांपासून लांब राहता येणं शक्य. क्षमता ठेवा, त्या पद्धतीनं आपल्याला कधीही भविष्यामध्ये पॅरालायसिस नावाचा प्रकार येणार नाही. बघा, माहिती सांगताना सुद्धा मुली शांतपणे ऐकत आहेत आणि मुलं ऐकत नाहीयेत.
बैठे बैठे सावधान. मुलांनी व्यवस्थित बसा जरा, सरळ बसा. इकडे सर्वांचं लक्ष असू दे जरा. नॅशनल सायन्स डे, राष्ट्रीय विज्ञान दिन आहे.
या विज्ञान दिनाच्या निमित्तानं आपल्या विद्यालयातील सर्व विज्ञान शिक्षक, इतर माझे सर्व सहकारी शिक्षक आणि आपण सर्व विद्यार्थी मित्रांनो, आपणास या विज्ञान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अठ्ठावीस फेब्रुवारी हाच दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून का साजरा केला जातो या संदर्भातील उपयुक्त आणि बरीचशी माहिती आपणा सर्व विद्यार्थ्यांना मॅडमने आपल्या मनोगतातून व्यक्त केली. याच दिवशी हा विज्ञान दिवस का साजरा केला जातो हे आपणा सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. विज्ञान म्हणजे विशेष असं ज्ञान, या शब्दाची पुढे अशी केली जाते. वि म्हणजे विशेष आणि ज्ञान म्हणजे विशेष असं ज्ञान म्हणजे विज्ञान. बरेच विद्यार्थ्यांना असे अनेक वेगवेगळे प्रयोग करण्याची संधी निर्माण करून देत असतो. अपूर्व विज्ञान मेळावा आपण घेत असतो, त्यातून अनेक विद्यार्थी असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग मांडतात आणि त्यातून वेगळं असं काहीतरी ज्ञान आपणा समोर मांडत असतात. आणि म्हणून माणसाला प्रश्न पडले पाहिजेत, प्रश्न मनामध्ये निर्माण झाले पाहिजेत. त्या प्रश्नांची उत्तरं शोधताना जे ज्ञान मिळतं ते ज्ञान हे आपल्याला अत्यंत उपयुक्त आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राष्ट्राचा उद्धार केला, स्वराज्याची स्थापना केली. त्यापूर्वी त्यांची मातोश्री जिजाऊनी त्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण केले होते आणि त्या प्रश्नाची उत्तर शोधत असताना छत्रपती शिवरायांनी राष्ट्राची उभारणी केली. तुम्हाला थॉमस अल्वा एडिसन यांचं उदाहरण माहिती आहे की त्यांना शाळेमध्ये शिक्षकांनी बसण्यास परवानगी नाकारली. त्यांच्या पालकांना बोलवून घेतलं आणि शिक्षकांनी सांगितले, हा मुलगा मानसिकदृष्ट्या आजारी आहे, याला शाळेतलं काही येणार नाही आणि याला तुम्ही घेऊन जावा, आम्ही याला शिकवू शकत नाही. त्याच वेळी त्याच्या आईनं उत्तर दिलं की हाच मुलगा जगात एक दिवस प्रकाश पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि खरोखर तोच थॉमस अल्वा एडिसन यानं बल्बचा शोध लावला, जगामध्ये प्रकाश पाडला.
हे सांगून आपल्याला खूप छान मार्गदर्शन केलं. खरं तर वाटत होतं की सर विज्ञानाचे शिक्षक आहेत की सरांनी एवढं चांगलं मार्गदर्शन केलं आपल्याला. तुम्ही सुद्धा तुमच्या मनामध्ये असणारा जो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे हा दृष्टिकोन नेहमी जागृत ठेवला पाहिजे आणि आपल्यामध्ये सभोवताली घडणाऱ्या ज्या घटना असतील या घटनामागे वैज्ञानिक कारण काय आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि यासाठीच आपल्या शाळामध्ये निरनिराळे उपक्रम आपण राबवत असतो. उदाहरणार्थ अपूर्व विज्ञान मेळावा किंवा अटल टिंकरिंग लॅबमध्ये अनेक उपकरणं विद्यार्थी करत असतात किंवा प्रयोगशाळेमध्ये आणखीन कितीतरी तुम्हाला प्रयोग असणारे प्रयोग केले जातात. या यामागे असणारं प्रत्येक घटनामागे असणारं वैज्ञानिक कारण जे आहे हे कारण आपल्याला यातून समजतं आणि आपला वैज्ञानिक दृष्टिकोन यातून वाढीस लागतो. आता मी इथं एक छोटासा प्रयोग दाखवणार आहे. याचं कारण तुम्ही सांगायचं आहे. जो प्रयोग दाखवणार आहे ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकायचं आहे. एक दोन जण इथं पुढे यायचे कोणतर. आता ही मेणबत्ती लावलेली आहे, ही मेणबत्ती विझवायची आहे. कशी विझवायची आणि विझवल्यानंतर काय होतं यातलं सायंटिफिक रिझन मला सांगायचं. ढेरे मेणबत्ती विझव, विझवत असताना त्याची ऍक्शन बघायची आहे, कसा विझवतोय तो. दिसलं तुम्हाला विझवलेली मेणबत्ती? तोंडाच्या सहाय्यानं त्यानं विझवली, पण हीच मेणबत्ती अनेक पद्धतीनं विझवता येते बघा. आता हीच मेणबत्ती मी विझवते, थांबा. मगाशी तुम्ही फुंकर मारली होती, आता नुसता विझली का मेणबत्ती? तोंडाच्या साहाय्याने, तोंड आ करून नुसता आहा करून अशी मेणबत्ती विझवा लागली. विझेल का मेणबत्ती? नाही विझली. मग यातलं कारण काय? ढेरेनं फुंकर मारून मेणबत्ती विझवली आणि ह्यानं विझवली नाही. कारण काय असेल कोण सांगेल? परवा शिकवले मी. कारण काय असेल सांगा बरं. बर परत एकदा ढेरे तू मगाशी जशी विझवली होतीस तशी विझव. हा, परत बघितलं तुम्ही, कारण काय असेल सांगा. त्यांना कोणत्या पद्धतीनं विझवली आणि निखिलनं कोणत्या पद्धतीनं विझवली? कसा होता दोन्ही याच्यामध्ये याचं निरीक्षण करा. हवेचा दाब कसा येत होता बाहेर याचं निरीक्षण करा. कोण सांगेल आता? एवढे क्ल्यू दिलेत मी श्रेयस. हा, उभं राहील घर.
पुढे पुढे बरोबर आहे, पुढे.
म्हणून हवा जास्त दाबाने बाहेर आली आणि निखिलनं फुंकर मारताना.
इथं बघा, पृष्ठभाग आणि हवेचा दाब याचा संबंध आहे. ढेरेनं जेव्हा फुंकर मारली तेव्हा हवा बाहेर पडताना पृष्ठभाग कमी होता, तोंडाचा चंबू केला होता त्यानं, आणि त्यामुळे कमी जागेतून हवा जास्त बाहेर पडली. म्हणजे इथं काय झालं, पृष्ठभाग कमी झाला आणि हवेचा दाब काय झाला, जास्त झाला आणि तो मेणबत्तीच्या ज्योतीवरती पडला आणि हवेचा दाब जास्त असल्यामुळे मेणबत्ती विझली. निखिलनं किंवा मी जेव्हा विझवली तेव्हा पूर्ण तोंड उघडलं होतं, हवेत म्हणजे पृष्ठभाग तोंडाचा कसा होता, जास्त पृष्ठभागातून हवा बाहेर येत होती, पृष्ठभाग जास्त होता आणि हवा जास्त पृष्ठभागातून बाहेर आल्यामुळं हवा ही पसरली तेवढ्या भागामध्ये. आणि म्हणून आपण इथं आता प्रश्नमंजुषेचं नियोजन केलेलं आहे. प्रश्नमंजुषा आपण आता घेणार आहोत इथं. रामन या गटामध्ये अंजली पाटील, निर्मा कुमारी चौधरी, हार्दिक माने, हर्षवर्धन यमगर. तिसरा गट आहे जयंत नारळीकर, यामध्ये रोहन आरसूळ, सिद्धी तारळेकर, तनुजा मोळके आणि जान्हवी पाटील. चौथा गट आहे वसंत गोवारीकर, या गटामध्ये समर्थराज पवार, हर्ष अक्षरा कदम, विधी भागवत आणि गार्गी. हे चार गट आहेत. तुम्हाला प्रश्नमंजुषेचे नियम बघा कसे आहेत. एकूण आपल्यामध्ये पाच फेऱ्या होतील. पाच ज्या त्यावेळीच त्या फेऱ्या तुम्हाला सांगितले जातील काय आहेत ते सरप्राईज. आता पहिल्या प्रश्नाला जेव्हा प्रश्न विचारला जाईल, तीस सेकंद उत्तर द्यायला तुम्हाला तीस सेकंद वेळ असेल. वेळ लावली जाईल इथं, तेवढ्या तीस सेकंदामध्ये तुम्ही उत्तर द्यायचे आहे. बरोबर उत्तराला दहा गुण असतील, म्हणजे तुम्ही जर उत्तर बरोबर सांगितलं तर तुम्हाला दहा गुण मिळतील. गुण असतील प्रत्येक फे-, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराला दहा दहा गुण असतील. पहिला, पहिली फेरी साळुंके मॅडम घेतील पहिली फेरी.
मयूर, आज मयुरेशचा वाढदिवस आहे. त्याच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सगळ्या सर्वांतर्फे त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्याच्याच हस्ते आता पहिल्या फेरीची सुरुवात होते. पहिला गट, पहिल्या गटासाठी पहिला प्रश्न. चिठ्ठी उचल.
तीस सेकंद एका प्रश्नाच्या उत्तरासाठी. पहिला प्रश्न, मानवी मज्जासंस्थेचा अभ्यास कोणत्या शास्त्रात केला जातो?
In which in which standard nervous system nervous सिस्टीमचा अभ्यास कोणत्या ह्याच्यामध्ये केला जातो? Which science of study of human nervous system in which science study?
Biology.
In which branch of biology? वेळ संपलेली आहे तुमची. खाली कोण सांगते खाली बसलेल्यापैकी?
खाली बसलेल्यांपैकी याचं उत्तर कोणाला? या शास्त्रामध्ये केला जातो, न्यूरोलॉजी. दुसऱ्या गटासाठी प्रश्न, सौंदर्य प्रसाधनात वापरली जाणारी माती कोणती? Which soil is used in cosmetics? Multani soil. उत्तर बरोबर आहे. दुसऱ्या गटाला दहा मार्क मिळालेले आहेत. तिसऱ्या गटासाठी प्रश्न, फुलाचा स्त्रीलिंगी भाग कोणता? Female reproductive part of the flower.
Gynoecium.
Gynoecium हे उत्तर बरोबर आहे. तिसऱ्या गटालाही दहा गुण मिळालेले. पुढचा प्रश्न चौथ्या गटासाठी, Which plants of snowy regions? Which Snowy regions. Which plants in snowy region? हिम प्रदेशातील. देवदार पाईन. देवदार पाईन हे उत्तर बरोबर आहे. चौथ्या गटाला सुद्धा दहा मार्क मिळालेले आहेत.
पहिल्या गटासाठी प्रश्न आहे, ऑक्सिजनचा अणुअंक किती आहे?
डबल विचारा,
ऑक्सिजनचा अणुअंक किती आहे? Atomic number of oxygen. चुकलेला आहे. खालच्या विद्यार्थ्यांपैकी कोण सांगू शकते का ऑक्सिजनचा अणुअंक किती आहे? सामूहिक उत्तर द्यायचं नाही, फक्त हात वरती करायचं आहे. हा सांग आजिम, सांग, उभा राहा. उत्तर बरोबर आहे.
मुलं बदलू नका, मुलं बदलू नका.
पेशींचा शोध कोणी लावला? पेशींचा शोध कोणी लावला? Who discovered cells? शास्त्रज्ञाचं नाव सांगायचं. पेशींचा शोध कोणी लावला? पेशी. Who discovered cell?
दहा गुण मिळालेले आहेत. ए पी जे अब्दुल कलाम गट. दुसरा गट जो आहे सी व्ही रमन, चाळीस गुण मिळालेले आहेत. त्यानंतर तिसरा गट जो आहे जयंत नारळीकर, तीस गुण मिळालेले आहेत. आणि चौथा गट वसंत गोवारीकर, एकूण पन्नास गुण मिळालेले आहेत. त्यामुळं या प्रश्नमंजुषेचा विजेता गट जो आहे प्रथम क्रमांक वसंत गोवारीकर गट आहे. त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सहभागी विद्यार्थी आहेत विधी भागवत, गार्गी जंगम, समर्थ आणि अक्षरा कदम या विद्यार्थ्यांचं अभिनंदन. त्यानंतर दुसरा क्रमांक आहे सी व्ही रमन गट, एकूण चाळीस गुण मिळालेले आहेत. या गटाचं सुद्धा द्वितीय क्रमांक मिळाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. यातले सहभागी विद्यार्थी आहेत अंजली पाटील, निर्मा कुमारी चौधरी, हार्दिक माने आणि यमगर. त्यानंतर तिसरा क्रमांक आहे जयंत नारळीकर गट, तिसरा क्रमांक मिळालेला आहे, यांचं सुद्धा अभिनंदन. यामध्ये जान्हवी पाटील, तनुजा मोळके, सिद्धी ताळेकर आणि रोहन अरसूळ. आणि चौथ्या गटाने सुद्धा उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांचा उत्तेजनार्थ आलेला आहे. चौथ्या गटाचं सुद्धा हार्दिक हार्दिक अभिनंदन. ए पी जे अब्दुल कलाम गट दहा गुण मिळालेले आहेत. यातले सहभागी विद्यार्थी आलियान कोरे, श्रेयस जाधव आणि हर्षदा यमगर. सर्वांचं हार्दिक अभिनंदन.